मंडळी नमस्कार. मराठीत एक म्हण आहे, बुडत्याला काडीचा आधार. म्हणजे समुद्रामध्ये किंवा मोठ्या पाण्यामध्ये बुडू लागलं की एखादी काडी, एखादी काठी, काहीतरी हाताला लागलं की त्याला पकडून आपण तरून जाऊ असं वाटतं. त्यामुळं बुडणारा माणूस आपल्या हाताला काही पाण्यावरचं लागतंय का, लाकडी ओंडका लागतो का हे बघत असतो. कारण अशाच आधारावर आपण जगून जाऊ, तरून जाऊ असं वाटत असतं. या बुडत्याला काडीचा आधार यापेक्षा सुद्धा अजून एक उदाहरण मला तुम्हाला द्यायचं आहे की एखादा माणूस फार पैशानी अडचणीत असावा, खूप संकटात सापडलेला असावा आणि रस्त्यावर त्याला हजारो रुपयाची गरज असताना एक पाच पन्नास रुपयाची नोट सापडावी, कसा पटकन तो उचलतो, खिशात ठेवतो आणि वाटतं की चला एवढं तरी काम भागलं. अशा माणसाची स्थिती, त्याला होणारा आनंद काही अवर्णनीय असतो, कारण गरज असते त्यावेळेला नेमकं ते सापडतं. अर्थात त्याचा उपयोग किती किती कामाला येणार आहे हे सगळं अजून दुसरीकडेच झालंय. असं की उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षामध्ये कोकणातल्या एका नेत्याने प्रवेश केला, काहीतरी सहदेव बिटकर असं त्यांचं नाव, त्यांनी प्रवेश केला. आता कोणीतरी शिवसेना उबाठामध्ये प्रवेश करतो आहे ही मोठी बातमीच की, डुबते को तिनके का सहारा. दहा हजाराची गरज असताना रस्त्यावर सापडलेली पन्नासशे नोट, आनंद वाटणार की. तसा आनंद उबाठा गटाला होणं स्वाभाविक आहे, कारण चाललेत ते चाललेतच, यायला कोणी तयार नाही आहे. अशा स्थितीमध्ये त्यांना होणारा आनंद हा वेगळ्या स्वरूपाचा असतो. अर्थात हे आनंद सुद्धा ते साजरा करत जातात, साजरा करत राहतील. पण झालंय असं की हा आनंद साजरा करत असताना नेमकं काय म्हणायचं आहे, नेमकं काय करायचं आहे हेच त्यांना कळत नाहीये. गोंधळ इथं उडतोय की आपण कशाला बरं म्हणावं, आपल्याला काय म्हणावं, दुसऱ्याला काय समजून घ्यावं, अशी सगळी ही स्थिती असते. भाषण करताना संजय राऊतांची अशीच बोबडी वळालेली दिसते. काय झालं नेमकं ते बघायचं असेल तर जरा ऐका.
अरविंद सावंत सगळे कोकणचे सुपुत्र इथे हजर आहेत. आणि त्यात आता भर पडलेली आहे आपल्या सहदेवाची, सहदेवाची, सहदेवाची. महाभारतातली तीन प्रमुख पात्र इथे उपस्थित आहेत. उद्धवा म्हणजे श्रीकृष्ण, उद्धवा म्हणजे श्रीकृष्ण, उद्धवा म्हणजे श्रीकृष्ण. संजय आहे. आणि सहदेव हे फार महत्वाचं पात्र होतं. सहदेव हे फार महत्वाचं पात्र होतं. सहदेव हे फार महत्वाचं पात्र होतं. धर्मराजाचा अत्यंत जवळचा जर कोण असेल तर तो सहदेव होता.
आता तो श्रीकृष्णाच्या जवळ आहे.
बघा, Sanjay Raut म्हणाले या महाभारताच्या युद्धामध्ये मी संजय आहे, संजय तर आहेच, आलाय सहदेव, आणि उद्धव ठाकरेला ते श्रीकृष्ण म्हणाले. आता Sanjay Raut नेमके कोणत्या बाजूने? उद्धव ठाकरे श्रीकृष्ण असतील तर हा संजय कृष्णाजवळ काय करतोय? बर, हे संजय असतील तर मग उद्धव ठाकरे कोण? कोण? धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समवेता युत्सवा मामकान पांडवाश्चैव किमकुर्वत संजया. हे कोण? बर, गंमत अशी आहे की उद्धव ठाकरेंना कृष्ण म्हणण्याच्या ऐवजी स्वतःला संजय म्हणून उद्धव ठाकरे धृतराष्ट्र म्हणणं जास्त बरं राहील का? काय आहे उद्धव ठाकरे, मी तुम्हाला महाभारताची कहाणी सांगतो, होईल की नाही तुम्ही ठरवा, मला काय फार भाष्य करायचं नाही. कहाणी म्हणजे गोष्ट नाही सांगत बसणार तुम्हाला. धृतराष्ट्राची अवस्था जन्मांध, धृतराष्ट्राचं राज्य पंडूकडे गेलं होतं, पंडूकडचं राज्य पुन्हा धृतराष्ट्राला मिळालं होतं. खरं तर अं, पंडूला ते सोडावं लागलं, राज्य धृतराष्ट्राकडे द्यावं लागलं काही कारणामुळं. इकडे राजाचं राज्य धृतराष्ट्राकडे जाण्याच्या ऐवजी पंडूकडं म्हणजे राज ठाकरेकडे जाणार होतं का? राज ठाकरेकडून ते उद्धव ठाकरेच्याकडे आलंय का? हा पहिला प्रश्न. दुसरा, धृतराष्ट्राला दिसत नव्हतं आणि गांधारीला दिसत असून पाहायचं नव्हतं. ज्या गोष्टी काही दिसल्या होत्या, म्हणजे मी तर मिरवणारच, म्हणजे मी महाराणी व्हायचं की नाही, लोकच वर्षावर राहणार का, आपणही वर्षावर राहिलं पाहिजे असं वाटलं. आणि जो काही सर्वनाश दिसतोय तो दिसला नाही. बघा किती साधर्म्य आहे. मग धृतराष्ट्र पुत्रप्रेमात आंधळा झालेला होता. माझ्याच पोराला गादी मिळाली पाहिजे, माझंच पोरग मंत्री बनलं पाहिजे, मुख्यमंत्री बनलं पाहिजे, असा जो भास असतो ना तो तो तिथे होता की काय. गांधारी, पुत्रप्रेम, त्यातून आलेलं अंधत्व, मी मिरवणारच ही सगळी भावना. त्यावेळी Sanjay Raut परफेक्ट आहे असं वाटायला लागतं. म्हणजे हे संजय आहेत आणि ते काही कृष्ण नाही आहेत, म्हणजे राऊतांना बिचारांना म्हणता आलं नसेल हे कृष्ण आहेत म्हणून, म्हणून त्यांनी म्हणून टाकलं.
बरं, त्या सहदेवाला संजय राऊतांनी एक सूचना केली आहे. म्हणजे आता कोकणातलं मैदान मारायचं आहे, महाभयंकर युद्ध सुरू आहे, आपल्याला युद्ध जिंकायचंय कोकणातले. हो, फक्त कोकणातलं जिंकायचंय, महाराष्ट्र सोडून द्यायचं, Mumbai तलं नाही जिंकायचं. म्हणजे Mumbai कोकणात येत नाही म्हणून विचार ना, Mumbai तलं नाही जिंकायचं. जर ते ऐका बरं तुम्ही,
हे युद्ध आपण जिंकणार आहोत कोकणातलं. आता अनेकांनी सांगितलं सहदेवांना, आता हे शेवटचं मैदान, आता मैदान बदलायचं नाही, आता ह्याच मैदानात रत्नागिरी जिल्हा हा परत संपूर्ण भगवा.
ऐकलं? त्यासोबत हेही वाक्य नीट ऐकलं ना की हे शेवटचं मैदान. अरे तुम्ही स्वागत करताय त्या माणसाचं पक्षात, त्या माणसाचं स्वागत करताय, त्याला ये म्हणताय, लढायचं म्हणताय, आणि वाक्य कोणते वापरताय जरा ऐकावं नीट.
सांगितलं सहदेवांना, आता हे शेवटचं मैदान, आता हे शेवटचं मैदान, आता हे शेवटचं मैदान, आता मैदान बदलायचं नाही, आता ह्याच मैदानात रत्नागिरी जिल्हा हा परत संपूर्ण भगवा.
हे शेवटचे मैदान, आता याच मैदानात म्हणले, म्हणजे शेवटचं मैदान आणि याच मैदानाचा अर्थ काय? म्हणजे आंबेडकरचं काय, ते सहदेवाचं काय तिथेच. हम्म राऊतांना धार्मिक संदर्भ माहीत नसतात नीटसे. म्हणजे ते एकदा म्हणाले होते बघा, हनुमानाने कोणता पर्वत उचलून आणला होता अशी गडबड केली होती राऊतांनी, अंडे शाकाहारी म्हणाले होते, आणि हनुमानाने द्रोणागिरी पर्वत उचलून आणला म्हणले होते ते. काहीतरीच आपलं असं बोलून टाकायचं. या सगळ्या राऊतांच्या बोलण्यामुळं राऊतांनीच घोषित केलंय की आपण संजय आहोत आणि Uddhav Thackeray धृतराष्ट्र आहेत, कृष्ण नाही. नमस्कार.